राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान आणि मावळा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम साजरे करण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत गरजूंना तसेच बेरोजगारांना व्यवसायासाठी नाश्ता गाड्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर तहसीलदार Sanjay Shinde, doctor S S Deepak, doctor Avinash More, राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे उद्योजक संजय चव्हाण, राजेंद्र ससे, मावळा प्रतिष्ठानचे निलेश म्हसे, सचिन जगताप, सारंग पंधाडे, सचिन उमाप आदी उपस्थित होते.
आम्हाला बऱ्याच लोकांचे फोन आले, आमचं काय नाव यादीमध्ये आलं नाही. म्हटलं आता एक खाजगी जातो म्हणे, ती काय कुठली शासकीय योजना नाही. आणि मग आता त्यांना सांगितलं की आता तुम्ही आमच्याकडे नाव नोंदवा, तुम्हाला कुठून ना कुठून चव्हाण साहेबांसारखे माणसं तोडमलची कमी नाही, या अशा लोकांकडून आपण निश्चित तुम्हाला एकल महिला असू नाहीतर अडचणीतले लोक असू त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं काम उद्धवभाऊ आम्ही त्यांना सांगितलं की चव्हाण साहेबांसारख्या लोकांच्या माध्यमातून हे आम्ही करून देऊ, असे देखील आम्ही लोकांना आश्वासित केलं. आणि म्हणून या सगळ्या लोकांच्या पाठीमागे उभं राहावं लागतं. शिंदे साहेब हे विनोदाचा भाग आहे, तुम्ही त्यांच्याकडे फार पाहू नका. ते बिचारांनी एक दिली नाही तर पुढच्या शिंदे मला काही बोलू नका, माझ्यावर फार काय भार टाकतात. तर तसं लोकांचा एक सहभाग ह्या प्रत्येक कार्यामध्ये असणं गरजेचं असतं. जोपर्यंत लोक एकत्र येत नाहीत, प्रत्येकाचा सहभाग ते एक चांगल्या कामामध्ये होत नाही, तोपर्यंत याला एक वेगळं स्वरूप येत नसतं. आणि म्हणून या एका उपक्रमामध्ये जर अनेकांचे हात लागले तर निश्चित मी खात्रीने सांगू शकतो की तितक्या लोकांचे आशीर्वाद त्या गाडीच्या मागं असतात, त्याच्यातनं ती महिला सक्षम होऊ शकते. आणि म्हणून हे प्रत्येकाचं योगदान याच्यामध्ये असणं गरजेचं असतं. आणि म्हणून या माध्यमातून आज मावळा प्रतिष्ठानने एक चांगला योग साधला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या औचित्य साधून एक वेगळा उपक्रम आज करता त्यांनी या निमित्तानं घेतलेला आहे. म्हणून असे सातत्याने वेगळे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांना एकत्रितरित्या मिळून आपल्या सर्वांना नाना आपल्याला करायचा आहे. आणि त्यामुळं या निमित्तानं आज आपण सुरुवात करून दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण त्याला निश्चित चांगल्या रीतीनं अजून काय काय करता येईल त्याचं नियोजन आपण निश्चित रूपाने करणार आहोत.
अ, त्याचप्रमाणे शिव जन्मोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या अ, समाजातील एकल महिलांसाठी जे स्वतःच्या अ, त्यांना स्वतःचा रोजगार निर्माण व्हावा या उद्देशाने जो अ, नाश्ता गाडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी जे आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत अ, नगरचे तहसीलदार श्री संजय शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपले नगर शहराचे कार्यसम्राट लाडके, अजूनही भ- भरपूर विशेषण देता येतील, आमदार साहेब संग्राम भैया जगताप, त्याचबरोबर आम्हाला नेहमी अ, वडीलधारे असणारे आणि आमच्या प्रत्येक उपक्रमात सातत्याने त्यांचा एक खूप मोठा सहभाग अ, देणारे डॉक्टर दीपक, अ, त्याचप्रमाणे आमचे प्रतिष्ठानचे अ, संजय चव्हाण साहेब, अ, रा- राज राजमाता जिजाऊचे अ, राजेंद्र नाना ससे, डॉक्टर मोरे, सारंगजी बंदाडे हे सर्व मंडळी म्हणजे एक प्रकारचा परिवारच आहे आमचा थोडक्यात हा. आता वर्ष रा मावळा प्रतिष्ठानचं हे सहावं वर्ष आहे आणि राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचं हे दुसरं वर्ष आहे. मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील यापूर्वी जयंतीच्या निमित्ताने एक सामाजिक उपक्रम असावा हा आमचा एक मानस असतो. त्या माध्यमातून यापूर्वी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आलेलेच आहेत. गेल्या वर्षी आमची एक पूर्वी आम्ही एकत्र एक संघटनेचं काम करत होतो, ती सर्व मंडळी पंधरा वीस वर्षांनी पुन्हा एकत्र आली आणि राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली.
आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान असलेल्या शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करतोय आणि या निमित्ताने माननीय निलेशनी जे उपक्रम हातात घेतलाय आणि त्यांना मदत केलंय चव्हाण साहेबांनी, तर हा खरंच एक सामाजिक उपक्रम असा आहे की ज्याच्यात कोणाला कोणाला तरी मदत होणार आहे उपजीविका करण्यासाठी. आणि हा आपल्या सर्वांना प्रोत्साहन मिळतो की जगात आपण फक्त पैसे कमवायला पाहिजे, पण आपण दुसऱ्यांना मदतही करायला पाहिजे. म्हणजे सामाज सामाजिक समाजाला जे काय आपण कमवलंय ते समाजाला आपण द्यायला पण पाहिजे. आणि ह्या भावना ह्या आजच्या दिवशी व्यक्त झालेल्या आहे. मला खूप आनंद वाटतो की मी आपल्या सर्व सर्वांसोबत या समारंभात सहभाग घेतलेला आहे.
शिवप्रतिष्ठान आणि मावळा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज एकल महिलांना जे समाजाच्या एकल महिला असतील त्यांना जे नाश्ता गाड्याचं वितरण करणार आहे, त्यासाठी उपस्थित असलेले आपले नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया साहेब, डॉक्टर साहेब, नंतर आपले शिवप्रतिष्ठानचे मावळा प्रतिष्ठानचे डॉक्टर निलेश मशे साहेब, संजय चव्हाण साहेब, उपस्थित सर्व नगर शहरातील शिवभक्त. आज नगर शहरामध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये शिवजन्मोत्सव साजरा होत आहे, त्या निमित्ताने शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिलेली होती की समाजातील माता भगिनींना मदत झाली पाहिजे, त्याला अनुसरून या मावळा प्रतिष्ठान आणि राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान यांनी संयुक्त विद्यमाने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा आहेत. जो.
यावेळी मराठा पतसंस्थेचे नवनिर्वाचित संचालक उदयान भुले, सतीश इंगळे, बापूराजे भोसले यांचा सत्कार प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पप्पू गीते, दत्ता साठे, अजय दिघे, सुनील जरे, विजय मस्के, अतुल लहारे, प्रियंका पाटील शेळके, शशिकांत भांबरे, ॲडव्होकेट चेतन रोहोकले आदींनी परिश्रम घेतले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.